सो मित्रांनो, आज आपण आलो आहे पहिल्या डिलिव्हरीला आणि ते आहे साऊथ इंडियन फूड आणि त्याच्यामध्ये आता ते लोक पार्सल जे आहे रेडी करतात. तर ते पार्सल घेऊन येतात, आपल्याला लवकर लवकर आता पॅकेज डिलिव्हर करायचं आहे. सो त्यांनी रेडी केलं आहे, पण ते अजूनही पॅकेजिंग करतायत. सो लवकर लवकर आपण ते करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे आकाश पवार, मोटिवेशनल स्पीकर, ज्याला दोन्ही पाय नाही आहेत, पण ह्या सिरीजला तुम्ही खूप सपोर्ट करताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर लगेच करा, लाईक करा आणि जितकं शेअर करता येऊ शकतं तेवढं करा. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. पार्सल सक्सेसफुली डिलिव्हर केले आपल्याला. लोकेशनला आलो होतो ते आहे एरियाना सोसायटी. पण जाऊयात पुढे आणि नेक्स्ट डिलिव्हरी करूयात, कारण जास्तीत जास्त डिलिव्हरी करण्याचा हाच मोटिव्ह आहे. सो एक डिलिव्हरी सक्सेसफुली झाली आणि आता आपण जाणार आहे पुढे. पण त्या अगोदर मी तुम्हाला आज कॉन्टॅक्ट सांगणार आहे की या व्हिडिओचं काय आहे. नेहमी मी डिलिव्हरी करतो, सगळं करतो आहे आणि हे किती अवघड काम आहे हे तुम्हालाही अंदाज असेल, कारण स्वतः दीपिंदर गोयल जे CEO आहेत त्यांनी ॲज अ डिलिव्हरी एजंट काम केलं आणि त्यांना स्टेजनी जावं लागलं ना की त्यांना ॲक्च्युली लिफ्टचा ऑप्शन दिला. आणि अशा बरेच चॅलेंजेसला जो जातो पुढे तोच झोमॅटो डिलिव्हरी एजंट असतो. झोमॅटो डिलिव्हरी एजंट खूप छोटी गोष्ट नाही आहे, कारण तो जे सेफली फूड डिलिव्हर करतो, ऊन, वारा, पाऊस, धूळ, माती आणि या सगळ्या प्रदूषणामध्ये सुद्धा तो असतो झोमॅटो डिलिव्हरी एजंट किंवा अनेक डिलिव्हरी एजंट ज्या बाकीच्या कंपन्यांसाठी काम करतात. पण झोमॅटोसाठी मला एक वेगळा रिस्पेक्ट आहे की त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी लॉन्च करतात, वेगवेगळ्या गोष्टी त्या झोमॅटो डिलिव्हरी पार्टनरसाठी करतात. ती खूप मोठी गोष्ट आहे. दिव्यांग असणे ही छोटी गोष्ट नाही मित्रांनो, कारण प्रत्येक सिच्युएशनला तुम्हाला काही ना काही सफर करावं लागतं, स्ट्रगल करावं लागतो आणि तिथे तरी तुम्हाला पुढे जावं लागतं. जर तुमच्या तेवढी धमक असेल, तुमच्या पाठीमागे तुमचे आई वडील असतील तर ही खूप मोठी गोष्ट बोललो मी. जर तुमच्या आसपास कुणीही असा मुलगा मुलगी असेल तर नक्कीच चेक करा की त्यांचे आई वडील कसे आहेत. त्यांच्या आई वडील भक्कम असतील तर तो मुलगा आजही खूप चांगल्या प्रकारे वावरत असेल आणि त्यांना तो सपोर्ट मिळत असेल. आता आपण जे पॅकेज उचललं होतं ते आर्या बर्गर कॅफेवरून उचललं होतं आणि आता आपण डिलिव्हरी करायला लेन नंबर 9मध्ये आता इथे आपण डिलिव्हरी करणार आहोत. मग मी सांगितलं 2 मिनटं वेट करा, सो आपण वेट करूयात आणि डिलिव्हरी करूयात. I think तिथे आहेत, तुम्ही पाहू शकता. सक्सेसफुली 2 डिलिव्हरी झाल्यानंतर आपण तिसऱ्या डिलिव्हरीला आलो आहे, पण त्या रेस्टॉरंटला आल्यानंतर हे हॉटेल जायका येस गोष्टी मिळतात. आता आपण तिथून डिलिव्हरी घेणार आहोत, पॅकेज घेणार आहोत आणि आपण जाऊन डायरेक्ट कस्टमरला तिथे देणार आहोत. कस्टमरचं लोकेशन बऱ्यापैकी 3 ते 3.5 किलोमीटर दाखवत आहे. आता एक्झॅक्टली कळेल ते कुठे आहे, लोहगावमध्ये दाखवत आहे. आपण लवकरात लवकर डिलिव्हरी करायचे. पॅकेज आता जे रेडी होत आहे, तुम्ही पाहू शकता इथे बऱ्यापैकी डिलिव्हरीच्या गाड्या पण आहेत. सो तिथे चालू आहे रेडी होणं. येऊन दाखवूयात की कसं होतंय ते.
आता आपण आलो आहे नेक्स्ट डिलिव्हरीला आणि तिथे आहे चुलबुल ढाबा, जे धानोरी लोहगाव रोडला आहे. ते सगळे डिलिव्हरी कसे थांबले, ते असे सगळे वेट करत असतात आणि पॅकेज तिथून पाहू शकतो तुम्ही, तिथून घेतात. तो अशा प्रकारे एक झोमॅटो डिलिव्हरी एजंट तिथून पार्सल घेतो आणि तिथे रेडी होण्यासाठी तेवढा वेळ थांबतो आणि मग तिथून पॅकेज एकदा मिळालं की कस्टमरकडे जातो. पण ते अशा हे जे असे रोड बनले आहेत, तुम्ही बघताय किती खराब रोड आहेत. पुढे ते खूपच जास्त सगळीकडे खराब झाले. म्हणजे लोहगाव गावामध्ये तर एवढे जास्त खराब आहेत, मेन रोडला जे आहे ते तरी ॲटलिस्ट बरे आहेत. ते मी डिलिव्हरी जे द्यायला आलो आहे ते आलो आहे M12 housing बोर्डच्या इथे आहे आणि इथे खूप मस्त अशी ग्रीनरी पण आहे, तुम्ही पाहू शकता. कस्टमरची वाट बघतो, कस्टमरला कॉल केलं, ते कोणाला तरी पाठवतात, त्यांना पॅकेज द्यायचं आहे आणि आपण नेक्स्ट डिलिव्हरी जाऊ. आतापर्यंत 4 डिलिव्हरीज झाल्या आहेत आणि अजूनही आपलं जास्तीत जास्त टार्गेट करायचं की करायचं, कारण मी जेवढं पाहतो आहे त्याच्यामध्ये माझे टार्गेट कंप्लीट होत नाही आहे. तर मंथली जे माझे काही जे एक्सपेन्स आहेत, थोडक्यात EMI जातात, ते कवर नाही होऊ शकणार. मला त्यासाठी भरपूर मेहनत करावी लागेल. कुठल्याही डिलिव्हरी एजंटला, स्पेशली झोमॅटो डिलिव्हरी एजंटबद्दल मी बोलेल, कारण मी स्वतः झोमॅटोमध्ये आहे आणि त्याचे काय चॅलेंजेस असतात. सगळ्यात पहिला चॅलेंज तो आहे की त्याला ऑर्डर भेटते की नाही लवकर, कारण ऑर्डर फ्लोच्या हिशोबाने बऱ्याच वेळा कधी कधी डिलिव्हरी एजंट्सला एक एक तास थांबावं लागू शकतो. सेकंड त्यांचं चॅलेंज आहे की त्यांना तो ऑर्डर भेटल्यानंतर ते किती दूर त्यांना ते डिलिव्हरी द्यायला जायचं आहे आणि घ्यायला जायचं आहे, हे दोन्ही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता जेव्हा तो घ्यायला आणि द्यायला जातोय तिथे तो रोड किती चांगला आहे आणि किती सुंदर रस्ते आहेत आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या पुण्यात, हे तर तुम्ही सांगू शकता. मी स्वतः झोमॅटो करतो, तेही धानोरी लोहगाव या एरियामध्ये, येरवडा या सगळ्या लोकेशनमध्ये, आणि बऱ्याच वेळा रस्ते एवढे खराब भेटतात की बस तिथे जाणंच मला नको नको होतं. तिसरा पुढची गोष्ट मी म्हणेल की जेव्हा तुम्हाला ती ऑर्डर तिथे पोहोचलात तर त्या रेस्टॉरंटला पोहोचल्यानंतर ती ऑर्डर बऱ्याच वेळा रेडी नसते. काय काय तर रेस्टॉरंट असे करतात की रेडी दाखवतात आणि पॅकेजिंग आपलं चालूच आहे. म्हणजे रेडी दाखवण्याचं काय कारण आहे, एकदा तुम्ही प्रॉपर पॅकेजिंग करा मग रेडी दाखवा. किंवा बऱ्याच वेळा अक्षरशः असं झालंय की मी 20-20 मिनिटं अर्धा तास फक्त पॅकेज रेडी होण्यासाठी थांबलोय. म्हणजे अक्षरशः एवढी जी वाट बघतो त्यानंतर सुद्धा मग ते म्हणते की नाही, विदाऊट पेनल्टी तुम्ही ऑर्डर कॅन्सल करू शकता, किंवा मग दुसरं ऑप्शन आहे की तुम्ही थांबा, आम्ही तुम्हाला एक्स्ट्रा पे करू. एक्स्ट्रा म्हणजे काय, फक्त 20-30 रुपये. आणि अर्धा तास थांबण्याचं काय, त्याचं काहीच नाही. बऱ्याच वेळा असं पण होतं, जेव्हा हे पॅकेज आम्ही पिकअप केलं त्या रेस्टॉरंटवरून आणि लोकेशनला पोहोचलो, ते आहे 4 ते 4.5 किलोमीटर, 5 किलोमीटर, ते आहे पूर्ण खूप आतमध्ये, जिथे अक्षरशः डिलिव्हरी पण पडत नाही. आता तिथे गेल्यानंतर तिथून बाहेर 2 ते 2.5 किलोमीटर बाहेर यावं लागतं, त्या पेट्रोलचे पैसे तर कुठेच भेटत नाही. बऱ्याच वेळा पुन्हा ते 5 किलोमीटर बाहेर आलो तरी आपल्याला झोमॅटोची ऑर्डर आपल्याला पडत नाही, म्हणजे त्याचे आपल्याला पेट्रोलचे पैसेसुद्धा मिळत नाही.
ते एवढे सगळे चॅलेंजेस एका डिलिव्हरी मागं. आणि कधी कधी तर कस्टमर पण नीट वागत नाही मग डिलिव्हरी देताना. आता माझ्या वेळेस तर असं काही अनुभव नाही आला, पण बऱ्याचशा डिलिव्हरी एजंटला तो अनुभव आला की नाही तू स्टेअर्सनीच ये, नाही तू असाच ये, तू सुट्टे घेऊनच ये. अरे किती त्या डिलिव्हरी एजंटला तुम्ही त्रास देणार. तुमच्याकडे कॅश आहे तर तुम्ही प्रॉपर कॅश घेऊन ठेवा जेव्हा तुम्ही ते ऑर्डर करणार आहे, नाही तर तुम्ही ऑनलाईन पे करा, तर सगळ्यात सिम्पल आहे. तर तुम्हाला कुणालाही काही करायची त्रास द्यायची गरज नाही पडणार. तुम्ही एक लिफ्ट अशी ठेवा जी सगळ्यांना ॲप्लिकेबल असेल, जे वर स्टेअर्सची यायची गरज नाही पडणार. कुणी डिसेबल्ड असेल, हँडिकॅप असेल तर त्यांच्यासाठी खाली जाऊन देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याला वरपर्यंत येण्याची गरज नाही पडणार. हे सगळे एवढे चॅलेंजेस असतात, तरी मी ज्याला एवढे प्रॉब्लेम्स आहेत तो कधी म्हणत नाही की अरे नाही नाही, अरे एवढं अवघड काम आहे, मी कसं करू, असं तसं काही नाही. एकदा करण्याचं तुम्ही ठरवलं असेल ना, काही अशक्य नाही, कोणतीच गोष्ट अशक्य नाही. आज मला पाय नाही आहेत पण मी हरलेलो नाही आहे, म्हणूनच मी तुम्हाला म्हणतोय की तुम्हाला पण हारायचं नाही आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला जर काही गोष्टी आवडल्या असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेवढे शक्य असेल तेवढं सगळ्यांना शेअर करा की आपले दुःख हे फक्त छोटे असतात, त्याला फक्त आपण मोठे करत असतो आपल्या बोलण्याने, आपल्या विचाराने. डिसॅबिलिटी हे तुमच्या मनात असते, शरीरात नाही. आणि मी म्हणून म्हणेल की हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. म्हणजे भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.